ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नागपूर ते रत्नागिरी भुयारी मार्गाच्या निवेदनाला अधिकाऱ्यांनी दाखवली केराची टोपली, शेतकऱ्यांनी रस्त्याचं काम पाडलं बंद. हेरले तालुका हातकणंगले येथील डोंगराकडून जाणाऱ्या रस्त्यालगत एकूण 1200 एकर शेती आहे. तिथे रोज शेतकरी कामानिमित्त ये जा करत असतात, पण या रत्नागिरी नागपूर हायवेला कोणताही भुयारी मार्ग नाही.
त्यामुळे शेतकऱ्यांना वारंवार याचा त्रास सहन करावा लागत आहे. यासाठी अनेकदा निवेदन देऊन देखील अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलेलं दिसून येतंय. या रस्त्यालगत झाडीटेक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वस्ती वाढत असल्याने हेरले ग्रामपंचायतीच्या वतीनं तिकडे पाईपलाईनद्वारे पाणी पुरवलं जात होतं, पण ते देखील या रस्त्याच्या कामामुळे नादुरुस्त झालं आहे. त्यामुळे तेथील नागरिकांना पाण्याचा प्रश्न मोठा गंभीर झाला आहे. यासाठी आज सर्व गावकऱ्यांच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आला व कामकाज बंद पाडले. हे समजताच संबंधित अधिकारी आले असता शेतकऱ्यांनी त्यांना धारेवर धरलं. जोपर्यंत भुयारी मार्ग होत नाही तोपर्यंत तेथे काम होऊ देणार नाही असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला व अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी हेरले ग्रामपंचायत सरपंच राहुल शेट्टे, सदस्य मनोज पाटील, अमित पाटील, सामाजिक कार्यकर्ते सयाजी गायकवाड, बालेचांद जमादार, कोळेकर सर, महेश जाधव, बाबासाहेब रुईकर, आनंदा हराळे, तानाजी कोळेकर, उदय कोळेकर, देवाप्पा हराळे, भगवान कोळेकर, भुजाप्पा कोळेकर, सचिन हक्के, रणजित कोळेकर, काशीनाथ कोळेकर, मुलानी सर, समीर पेंढारी, रशीद मुल्लानी, मोहसिन जमादार, राजगोंडा पाटील, सतीश परमाज, हेरले गावातील शेतकरी व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, हेरले.